सामाजिक कार्यकर्ते रामशेठ घरत यांचा आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे यांना जाहीर पाठिंबा. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अतुल म्हात्रे यांना मी व माझ्या शिवराज मित्र मंडळाकडून जाहीर पाठिंबा दिला असल्याचे सामाजिक कार्यकर्ते रामशेठ घरत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना सांगितले. एकशे एक्क्याण्णव पेण विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. दिवसेंदिवस त्यांना पाठिंबा देणाऱ्या पक्षांची व कार्यकर्त्यांची संख्या वाढत आहे. माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या पाठोपाठ रामशेठ घरत यांनी देखील त्यांना पाठिंबा जाहीर केला. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत रामशेठ घरत यांनी भाजपकडून निवडणूक लढवून भाजपची पाळेमुळे पेण मतदारसंघात रुजविण्यासाठी त्यांचे योगदान महत्त्वाचे होते. रामशेठ घरत यांचे समाजकार्य मोठे आहे. आदिवासी भगिनींनी त्यांना भाऊ मानले आहे. त्यावेळी चारशे ते पाचशे आदिवासी भगिनी त्यांना रक्षाबंधन व भाऊबीज करण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी जात असत. त्यांना गृहोपयोगी वस्तू देऊन त्यांच्या संसाराला हातभार लागेल यासाठी त्यांची धडपड असे. भाजपवरील नाराजीने त्यांनी अतुल म्हात्रे यांना पाठिंबा जाहीर केला असून त्यांच्यासोबत प्रचारात सामील झाले आहेत. यावेळी सर्वांनी शिट्टी या निवडणूक चिन्हावर मतदान करत अतुल म्हात्रे यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे रामशेठ घरत यांनी सांगितले.
म्हणजे आपण दोन हजार चौदाचे दोन हजार चौदाला भाजपचे उमेदवार होतात आमदारकीसाठी. आता तुम्ही अ, शेका पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे यांना आपण सपोर्ट केला आहे, काय सांगा आणि आपण कार्यकर्त्यांना काय आवाहन करतो?
मी कार्यकर्त्यांना एकच आवाहन करेल की गेले दहा वर्षापासून इथे काहीच म्हणजे झालेलं नाही इथे, तर माझा पूर्णपणे सपोर्ट असेल महा महाविकास आघाडीला आणि अतुल म्हात्रे यांना माझा सपोर्ट असेल.
आपल्या कार्यकर्त्यांनी कोणत्या चिन्हावर अ, मतदान करावं?
आपल्या कार्य मी जे माझे कार्यकर्ते आहेत त्या कार्यकर्त्यांनी शिट्टीला मतदान करावं अशी मी त्यांना आग्रहाची विनंती करतो.